म्हणजे तुमची मुलगी वसुधा ही गॅस्ट्रोच्या नंतर पूर्ण तिला गॅस्ट्रो झाला आणि पूर्ण तुमचं आयुष्य बदललं. प्रत्येक पालकाची, ज्यांची मुलंही दिव्यांग किंवा special child आहेत, प्रत्येकाची जवळजवळ हीच कहाणी आहे. पालकांना याच्यासाठी खूप सॅक्रिफायसेस करावे लागतात. पती पत्नी असेल तर जोडप्यांमध्ये बहुधा आईच असते की जी नोकरी करिअरचा तिला त्याग करावा लागतो. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, खरी गोष्ट आहे. जेवढी आई मेहनत घेईल ना, खरं म्हणजे जेवढी मेहनत आई घेईल तेवढं मूल सुधारतं.
म्हणजे आईची बॉन्डिंग असल्यामुळे.
आईचं जवळजवळ 99% आईचं त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग असतो. कारण कुठलंही मूल बघा, रडकं मूल आईचं, नॉर्मल मूल जगाचं. तसं स्पेशल मूल असलं की मग ते आपोआपच आईकडे असतं अटॅच. आणि जेवढी आईला म्हणजे वडिलांनासुद्धा अर्थात माया असते, प्रेम असतं, पण त्यांना घर चरितार्थ चालवायचा असतो. त्याच्यामुळे वडिलांना कंपल्सरी नोकरी करणंच भाग आहे. त्याच्याशिवाय घर चालणार कसं? मग आईवरती जबाबदारी येते सगळी पूर्ण. काही वेळेला आईसुद्धा कमी पडते, नाही असं नाही, पण 90% स्त्रिया म्हणजे आई याच्यातनं मुलांना बाहेर काढतात.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.